महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मंचावर आमंत्रित करते. स्वरबोध व्हायोलिन वृंद याचे संचालक आणि व्हायोलिन वादक अशी ज्यांची आता फक्त छत्रपती संभाजीनगर नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यात होती. विनंती आहे की आपण दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
त्याच्या बाजूला जो तबला, ढोलक आणि पखवाज तिन्ही वाद्य सांभाळतोय असा आपला चिन्मय पाठक. त्याच्याच बाजूला आपला राहुल दादा, जो ऑक्टोपॅडवर आपल्याला आपली साथ देतोय. आणि माझ्या पाठीशी आणि मुलांच्या पाठीशी असलेला विजय दादा, विजय मेमरोड. प्रत्येकाबद्दल सांगायला पुष्कळ काही आहे, फक्त मी आता एवढंच सांगेन की कोणत्याही तुम्ही वेगळ्या कार्यक्रमात गेलात तर एवढं बघाल की म्युझिशियन्सचे वेगळे कपडे असतात. आम्ही सगळे मिळून एक टीम आहोत. स्टेजवर जे कोणी आहेत आम्ही सर्व एक टीम आहोत, म्हणून आम्ही एका ध्येयाने तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचवू शकतोय. आणि हे वेगळं काही सांगायची गरजच नाही. Thank you. नमस्कार, मी प्रबोध जोशी, स्वरबोध वायलिन वृंदाचा संचालक. आपल्याला माहितीच आहे, आजपर्यंत असा कार्यक्रम कधीच झालेला नाही आहे. मराठवाड्याच्या मातीमधनं ही सर्व मुलं आलेली आहेत. ह्याच्यातली कोणतीच मुलं पुण्या मुंबईची नाही आहेत. आज जो कार्यक्रम झाला आहे त्यातले 14च्या 14 वायलिन वादक हे छत्रपती संभाजीनगरचे आहेत. आणि मराठवाड्यात आजपर्यंत, म्हणजे स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत एकदाही असा कार्यक्रम झालेला नाही.
मी पण पाहिला नाही, मी पण पाहिला. ग्रेट.
हा कार्यक्रम आज सर्वां श्रोत्यांपर्यंत पहिल्यांदा आला, ह्याबद्दल आम्हाला तर खूप आनंद होतोय, पण आज सगळे श्रोते पण आनंदित होते आणि लवकरच आपण असा कार्यक्रम पुन्हा घेऊन येऊयात. धन्यवाद.
किती वर्षापासून प्रॅक्टिस चालू आहे?
आपण क्लासेस 5 वर्षापासून घेत आहोत, पण ह्या एका कार्यक्रमाची प्रॅक्टिस 3 महिन्यापासून चालू आहे.
फारच कमी वेळामध्ये तुम्ही इतकं मोठी एक चावी गाठली.
ग्रेट.
ह्यामध्ये मी शिकवतोय हा भाग आहेच, पण मुलंही देखील शिकतायत आणि मुलंही रियाज करतात, हे तितकंच महत्त्वाचं आहे. अर्जुनाला द्रोणाचार्य मिळाले हे लकी आहे, पण द्रोणाचार्यालाही अर्जुन मिळाला हे तितकंच भाग्याचं लक्षण आहे. तर ह्याच्यात कोणी कमी नाही आहे. ही पूर्ण टीम आहे. आम्ही असो, म्युझिशियन्स असो, आमचे निवेदक असो, आमचे संचालक असो, आमची बिहाइंड the scene team असो, हे सगळे मिळून आम्ही आलो म्हणूनच हा कार्यक्रम आज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू शकतोय. धन्यवाद.
कार्यक्रम म्हणजे अमृत, अगदी अमृताचा अनुभव आल्यासारखं वाटलं. गेले 39 वर्ष मी इथे सूर दरबार संगीत संस्थेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम करतोय वेगवेगळ्या थीम्सवर. उदाहरणार्थ Yoga, Ayurveda and music for sound health, Sur Sanjeevani, Sur Sangam, Sur Darbar आणि डोळ्यांवरचे कार्यक्रम विविध, अखियों के झरोखे से 2.5 तास फक्त डोळ्यांवरचेच गाणे. तर असे अनेक कार्यक्रम आम्ही केलेले आहेत. परंतु आजचा अनुभव जो आहे तो अवर्णनीय आहे. म्हणजे मी कल्पनाच केली नव्हती की आपल्या औरंगाबादमध्ये इतका मोठा माणूस आहे. वयाने लहान असला तरी हा कर्तृत्वाने अत्यंत मोठा आहे आणि प्रबोधचं भवितव्य अत्यंत उज्ज्वल आहे, कारण या सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल आहे आणि त्याला करणारा हाच आहे. आणि पहिल्यांदाच आजच्या 60-65 वर्षाचं वय आहे माझं पहिल्यांदाच मी इतका सुंदर एकजीव झाले होते सगळे आणि सगळे ऑडियन्स विसरले होते, सगळे नुसते टाळ्यांचा कडकडाट चालू होता. आणि हा अनुभव हा मी पहिल्यांदाच अनुभवला. आणि इतक्या लहान वयातली मुलं ही जी आहेत यांनी फक्त एकच मला सगळ्यांना सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही रियाज चालू ठेवा, फक्त रियाज चालू ठेवा, कारण त्याला अल्टरनेटिव्ह काहीच नाहीये. आणि तुम्हाला इतका प्रबोध सारखा चांगला गुणी गुरु मिळालेला आहे, त्याचं तुम्ही चीज करा आणि तुम्ही नक्की कराल सगळ्या जणी सगळेजण, ह्या मला विश्वास आहे. धन्यवाद.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव प्रसाद साडेकर, सूर दरबार संगीत संस्था.
प्रभू सरांचे खूप खूप आभार मानतो, कारण अशी ही एक व्यक्ती आहे की संपूर्ण मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा बघायला मिळणार नाही. मी शाहीर पंढरीनाथ भालेराव माझी ओळख आहे आणि माझी एक बाई मी लाडाची कैरी पाडाची या लावणीचा मी लेखक आहे.
क्या बात.
ही माझी ओळख मी सांगतो आणि असेच कार्यक्रम आम्ही हे कार्यक्रम आम्ही घेत जाऊ असे आम्ही ग्वाही देतो.